व्यावसायिक रिक्षा, टॅक्सी आणि बस वाहनांचं नुतनीकरण विलंब शुल्क आकारणी रद्द करावी अशी मागणी नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. मागणीचं निवेदन ईमेलद्वारे मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आलं. वाहनांचं योग्यता प्रमाणपत्र विहित वेळेत वाहन मालकांनी परिवहन विभागाकडे जमा केलं नाही तर संबंधित चालकाकडून प्रतिदिन पन्नास रुपये विलंब शुल्क आकारण्यास सुरुवात केली आहे. राज्यात रिक्षा, टॅक्सी, बस व्यावसायिकांची वाहनं मोठ्या प्रमाणात असून या प्रवासी वाहतुकीवर सर्वसामान्य वाहन चालकांचा उदरनिर्वाह चालतो. या चालकांसाठी स्वतंत्र महामंडळ स्थापण्याचा निर्णय शासनानं घेतला असून चालक आणि विविध संघटनांनी त्याचं स्वागत केलंय. पण सद्यस्थितीत प्रमाणपत्र नूतनीकरण विलंब शुल्क आकारणी अन्यायकारक असून ती तात्काळ रद्द करावी अशी मागणी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे ईमेलद्वारे केली आहे. विलंब शुल्क आकारणी सर्वसामान्य चालकांच्या आवाक्याबाहेर असल्यानं सकारात्मक निर्णय घ्यावा असं निवेदनात म्हटलंय.